प्रकल्पस्तरीय आश्रमीय क्रीडा स्पर्धाचा नांदवण इथं उत्साहात समारोप. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुस्कर. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे जिल्हा वार्षिक आदिवासी उपाययोजना अंतर्गत 2 दिवसीय आश्रमीय क्रीडा स्पर्धा अनुदानित आश्रमशाळा नंदनवन इथं अत्यंत उत्साहात संपन्न झाल्या. या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. जिल्ह्यातील चारही तालुक्यातील शासकीय व अनुदानित आश्रमशाळेत शिक्षण घेणारे सुमारे 1456 खेळाडू विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला. या स्पर्धेत विविध सांघिक व वैयक्तिक खेळांचा समावेश होता. या 2 दिवसीय एक क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन तालुक्याच्या आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संदीप गोलाईत, अपर आयुक्त आदिवासी विभाग विकास नाशिक व अरुण पवार, प्रकल्प अधिकारी यावल प्रकल्प हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य विजय ठाकरे, संस्था अध्यक्ष सचिन पाटील, संस्था सचिव PD Sonawane, Bhadane sarpanch Ajay Sonawane, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दशरथ शिंदे इत्यादी उपस्थित होते. यावेळी राज्यातून आदिवासी विकास विभागात इयत्ता 10वीत प्रथम आलेली स्मृता चौरे इथं सत्कार करण्यात आला. स्पर्धा संपल्यावर संध्याकाळी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी सुंदर असा सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाला. या कार्यक्रमात शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील खेळाडू विद्यार्थ्यांनी कार्यक्रम सादर केला, ज्याद्वारे आदिवासी संस्कृती व देशभक्ती ही उत्तम कला, संगीत, नाटिका, नृत्यद्वारे सादर केली. यावेळी गीत गायन स्पर्धामध्ये चषक प्रथम राईनपाडा आश्रमशाळेनं मिळवला, तर द्वितीय क्रमांक निमझरी आश्रमशाळा, तर तृतीय क्रमांक इंदवे आश्रमशाळेनं पटकवला. सदर स्पर्धेत वैयक्तिक व सांघिक क्रीडा प्रकार या दोन्ही क्रीडा प्रकारात एकूण 1456 विद्यार्थ्यांपैकी एकूण 438 विद्यार्थ्यांचे धुळे प्रकल्पामार्फत विभागीय स्तरावर निवड झाली आहे व हे खेळाडू विभागीय स्तरावर धुळे प्रकल्पाचे नेतृत्व करणार आहेत.